आता पुन्हा एकदा जाऊ छत्रपती संभाजीनगरमध्ये. तिकडे मुसळधार पाऊस सुरूच आहे. छत्रपती संभाजीनगरच्या Chhatrapati sambhajinagar ते Ahilyanagar या मार्गावर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मार्गावर पाणी साचल्यामुळे वाहनांच्या मोठ्या रांगा पाहायला मिळत आहेत. आज सकाळपासूनच पावसाचा जोर वाढलेला आहे आणि त्यामुळे या मार्गाला त्याचा मोठा फटका बसलाय.
Chhatrapati sambhajinagar अहिल्यानगरवर मोठ्या प्रमाणावरती Traffic jam झाली आहे. अनेक रस्त्यावरती अशा पद्धतीचं पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे वाहनं काढणं देखील मुश्किल झालंय. सध्याचे दृश्य Waluj M I D C परिसरातील आहेत आणि आता आपण पाहतो आहोत की Waluj M I D C परिसरात खूप मोठ्या प्रमाणावरती वाहनांच्या रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि हे अशाच पद्धतीचं रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलंय आणि तुम्हाला मी ह्या वाहनांच्या रांगा या ठिकाणी दाखवतो. मोठ्या प्रमाणावरती Traffic jam झालेलं आहे आणि त्यामुळे सगळीकडे वाहनांच्या रांगाच रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अनेक तासांपासून इथे Traffic jam असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढे Bajaj company आहे, त्याचबरोबर इतर कंपन्या आहेत. प्राथमिक माहितीनुसार या ठिकाणी पाणी घुसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ही दृश्य आपण पाहतो आहोत बजाज नगर परिसरातील आहेत आणि सिग्नलला देखील अडथळा निर्माण होतोय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती वाहनाच्या रांगा लागल्यात आणि Traffic jam आहे. प्राथमिक माहितीनुसार काही कंपन्यांमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे आणि ते काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं केला जातोय. मात्र हे दृश्य वाळूज परिसरातील आहेत आणि Chhatrapati sambhajinagar Ahilyanagar रोडवर मोठ्या प्रमाणावरती पावसामुळे Traffic jam झालेली आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, Abp majha, Chhatrapati sambhajinagar.